बोर्डामध्ये आलो होतो अमरावतीच्या. या ठिकाणी सन्माननीय बोर्डाच्या सचिव श्रीमती निलिमाताई टाके यांची भेट झाली व त्यांनी मला पूर्ण आज जो 12वीचा निकाल लागलेला आहे त्याचा गोषवारा दिला. त्या ठिकाणी आपल्या बोर्डाचा निकाल अतिशय उत्तम लागलेला आहे. 91.43% निकाल आपल्या बोर्डाचा लागलेला आहे. या बोर्डाच्या निकालामध्ये जे विद्यार्थी आज उत्तीर्ण झालेले आहेत, विद्यार्थिनी उत्तीर्ण झालेले आहेत, त्या सर्वांना मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. भावी कार्यकालात त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण हो अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो. बोर्डाच्या सचिव सन्मान्य श्री निलिमाताई टाके यांचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो. त्याचबरोबर आपल्या विभागातले जे शिक्षक लोक आहेत, जे शिक्षक आहेत तर कर्मचारी आहेत, यांचं देखील मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी हा निकाल वेळेच्या आत लागण्यासाठी आपले निकालाचे निकाल शीट ह्या ताबडतोब या बोर्डामध्ये जमा केल्या आणि त्याच्यामुळं पूर्ण महाराष्ट्रामध्ये या शिक्षकांच्या या प्रयत्नांमुळं निकाल हा व्यवस्थित वेळेच्या आत आणि वेळेवर टाईमवर लागलेला आहे. मी त्या शिक्षकांचे देखील मनापासून अभिनंदन करेल की अतिशय उत्तम त्यांनी मॉडरेशनचं आणखीन पेपर तपासणीचं काम त्यांनी केलं, त्या सर्वांचं मी अभिनंदन करेल.